नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला केंद्र सरकारच्या माध्यमातून सहा हजार रुपये नियमित दिले जातात. तर या योजनेचा जे काही सतरावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे याची जी काही तारीख आहे ते फिक्स करण्यात आलेली आहे. हा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांना अठरा जून दोन हजार चोवीस रोज मंगळवार या दिवशी शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. तर पंतप्रधान मोदी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही सतरावा हप्ता आहे तो टाकणार आहेत. त्यासाठी एकूण नऊ करोड तीस लाख लोकांना याचा थेट लाभ होणार आहे आणि यासाठी एकूण वीस हजार रुपये करोडची जी काही तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो pm kisan योजनेसंदर्भातली महत्त्वाची अशी अपडेट होती. तर जे कोणी आपले शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि ज्या शेतकऱ्यांना या अगोदरचे सर्व हप्ते मिळाले असेल त्यांना हा हप्तासुद्धा ल नक्कीच मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांची के वाय सी वगैरे आली असेल तर त्यांना जे काही हप्ता आहे तो मिळेल. राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे लाभ दिले जाते त्याचं अजूनही काही कन्फर्मेशन आलेले नाही. जशी त्या संदर्भात सुद्धा अपडेट येईल आपण या माध्यमातून अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.